कसं आहे काल ओबीसीच्या प्रमुख कार्यकर्त्यांची नेत्यांची बैठक जी आहे काल मुंबईत पार पडली या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांचा प्रचंड दबाव जो आहे तो की कुठल्याही परिस्थितीत वेळ निघून चाललेली आहे आणि ताबडतोब ओबीसीचा पक्ष जो आहे तो निर्माण करणं अतिशय निकडीचं झालेलं आहे कारण बाकी सगळ्या पक्षांच्या जागा वाटप त्यांचे उमेदवार हे सगळं फायनल व्हायला लागलेलं आहे आणि ओबीसीची एक अतिशय मोठी जी भावना जी आहे की आमचं आरक्षण हे लुभारलं गेलं आहे त्याच्यावर दा, डाका घातला गेलेला आहे आणि ज्यांच्याकडून डाका घातलेला आहे त्यांना आम्हाला निवडणुकीमध्ये आम्हाला त्यांना घरचा व्यसा दाखवायचा आहे हे सगळं ओबीसी बांधवाने ठरवलं आहे पण त्या ठिकाणी ओबीसीचा उमेदवार जो आहे तो समोर देणं अतिशय आवश्यक आणि त्यामुळे ओबीसीचा पक्ष जाहीर करून त्या माध्यमातून ओबीसीचे उमेदवार जे आहे किंवा भटक्यामुक्तांचे असतील किंवा दलित समाजी सोबत येतील त्यांच्या माध्यमातून एक पर्याय जो आहे तो त्यांना देणं आवश्यक होतं आणि म्हणून काल जे आहे ते काल आम्ही ओबीसींचा आणि भटक्यामुक्तांचा स्वतंत्र पक्ष जो आहे या महाराष्ट्रामध्ये काल आम्ही घोषणा केलेली आहे त्या, आणि त्या, त्यानंतर आज आम्ही आमचे सगळ्यांचे नेते आदरणीय ओबीसींचे नेते आमचे श्रद्धास्थान आदरणीय भुजबळ साहेब यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलो आहे त्यांचा आशीर्वाद घेऊन आज आम्ही पुन्हा हा ह्या पक्ष बांधणी आणि पुढच्या लढ्याची रणनीती जी आहे ती रणनीती ठरवण्यासाठी आता इथून पुढे आम्ही कामाला लागणार आहोत आणि या निमित्तानं ज्या ओबीसी भटकेमुकातील या कार्यकर्त्यांना आता या पक्षांच्या घरापुढे खेटं घालावं लागत होतं टाचा झिजावा लागत होत्या ते आता त्यांना करावं लागणार आहे ला कारण आता या तिकीट देण्याची फॅक्टरी आम्ही काढलेली आहे त्यामुळं आता तिकिटासाठी वन वन भटकंती जी आहे ती इतकी वर्षे ह्या ओबीसी आणि भटक्यामुक्त कार्यकर्ते झालेली आहे ती वणवण मात्र आता थांबलेली आहेत आणि संपुष्टात आलेली आहे आता स्वतःचं मत स्वतःचा पक्ष स्वतःचा नेता आणि स्वतः सर, स्वतःचं सरकार जे आहे या भूमिकेतून आता या महाराष्ट्रातला ओबीसी आणि भटकेमुक्त आणि दलित समाज आहे तो पूर्ण तक्रेनं उतरणार अगदी कमी वेळात आपला पक्ष या ठिकाणी आलेला आहे निवडणुकांच्या तोंडावर आलेला आहे जागांचं स्वरूप कसं असणार आहे तीन निवडणुका समोर आपण पाहतोय की आहे कशा पद्धतीने जागा वाटप होणार आहे किती नेमके उमेदवार असणार कसं आहे की आता सध्या समोर लोकसभा आलेली आहे आणि लोकसभेमध्ये ज्या ज्या ठिकाणी आमचे उमेदवार आता था, तयार झाले इतके फोन आले काल जवळपास पाच पंचवीस उमेदवार कालच एका दिवसातच काल तयार झालेले आहेत काल त्यामुळे बहुतांशी बहुतेक सगळ्या मतदारसंघामध्ये जे आहे आमचे उमेदवार जे उभा राहिले आपल्याला दिसतील आणि पूर्ण ताकदीने ओबीसी आणि भटकेहून समाज जो आहे तो त्यांच्या मागे ठामपणे उभा राहणार आहे विजय आमची लढाई ही नक्की विजयासाठी असणार आहे आम्ही कुणाला पाळायसाठी किंवा कोणावरती काहीतरी सूड घ्यायचा म्हणून नाही आम्ही आता सत्ता संपादन करण्याच्या उद्देशानं आम्ही उतरलेलो आहे आणि ते ध्येय देऊन आमचा हा ओबीसी समाज जो आहे तो या निवडणुकीच्या रिंगणात जो आहे तो उतरलेला आपला दिसेल आरक्षणाचं संवेक्षण जे आहे ते आमच्या सत्तेच्या माध्यमातून आम्ही करायचं ठरवलेलं आहे म्हणतात म्हणताय सगन दुर्गमिबाचा अपमान करतायत ग्रामपंचायती हे पहा की भुजबळ साहेबांचा राजकीय प्रवास जो आहे तो नगरसेवकापासून झालेला आहे म्हणजे अगदी महानगरपालिकेत सगळ्यात हालची निवडणूक नगरसेवक नगरसेवकाच्या निवडणुकीपासून त्यांचा राजकीय प्रवास सुरू झालेला आहे त्यानंतर महापौर झालेले आहेत नगरसेवक आणि आमदार दोन्ही वेळी झालेले आहेत त्यानंतर मंत्री झालेले आहेत त्यानंतर उपमुख्यमंत्री झालेले आहेत त्यामुळे एवढा मोठा प्रवास जो आहे त्या भुजबळ साहेबांनी केलेला आहे त्यामुळे त्याच्यावरती सरपंच सुद्धा ब असं म्हणणं जे आहे ते वास्तवला धरून नाहीये भुजबळांची आज तुम्ही भेट घेतली आहे तुम्ही म्हणला की आम्ही आमचा पक्ष काढतोय का त्यांचं आम्हाला मार्गदर्शन आहे ने भुजबळ सत्तेत आहेत आणि तुम्ही पक्ष स्थापन करताय त्यांचा सहकार्य त्यांचा पाठिंबा तुम्हाला मिळावा तुम्ही त्यांच्यासोबत युती करावी अशी काही चर्चा आहे का मार्गदर्शन म्हणजे नेमकं काय हे पहा हा काय युतीचा वगैरे हा काय प्रश्न नाही आहे हा सर्वसामान्य ओबीसी जो बांधव जो आहे तो खेड्यापाड्यात गाव कुसाबाहेर आहे त्याची भावना आहे की आता आता आम्हाला सुद्धा जे आहे आमचा हक्क जो या लोकशाहीमधला जो आहे जो ह्या संविधानानं आम्हाला जो हक्क दिला आहे तो गेली पंच्याहत्तर वर्षे कुठे विस्कावून घेतलेला आहे आणि तो आता आमचा हक्क जो आहे तो आम्हाला आता मिळवायचाच आहे ही जाणीव जी जा आहे ती आता संपूर्ण ओबीसी आणि ह्या आणि भटकेहून झालेली आहे आणि म्हणून हा जो पक्ष आम्ही निर्माण केलेला आहे भुजबळ साहेब एका मोठ्या पक्षाचे नेते आहेत त्यांनी ताबडतोब त्यातून बाहेर पडावं किंवा त्यांनी फार राजीनामा द्यावा अशी मुळीच आमची कुणाची इच्छा नाही आहे अजून एक वर्ष सत्ता आहे आणि भुजबळ साहेब त्या मंत्री म्हणून त्या सत्तेमध्ये जे आहेत ते बाजू लावून धरतायत ओबीसीसाठी संघर्ष करत आहेत आणि त्यामुळे आम्ही सगळे त्यांच्या पाठीमागे त्या संघर्षासाठी आम्ही सगळे त्यांच्या पाठीमागं ठामपणे आम्ही उभा तुमच्या पक्षाचे नेते ते असं वाटत नाही ज्यावेळी भुजबळ साहेबांची अशी परिस्थिती निर्माण होईल की त्यांना बाहेर पडावं असं ज्यावेळी निर्माण होईल परिस्थिती त्यावेळी आमच्या पक्षाचे ते नेतेच आहेत त्यामुळे त्यांच्या नेतृत्वात आम्ही पुढे पुढे महादर्शन करू सरकारकडे त्यांनी राजीनामा देखील दिलेला आहे तर यापूर्वीच दिलेला आहे काय नेमकं त्यांच्या मनात चाललंय किंवा तुम्ही नेमकी काय चर्चा झाली आहे का त्या संदर्भात त्याच्याविषयी भोईबाई साहेबांनी जाहीर सभामध्ये सांगितले की मी राजीनामा दिलेला आहे परंतु ओबीसीसाठी मी संघर्ष करत राहणार आहे ही त्यांनी भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि ते संघर्ष करत राहतील आणि जोपर्यंत ओबीसीला ना न्याय मिळत नाही तोपर्यंत त्यांचा संघर्ष हा चालू राहणार आहे आमची लढाई जी आहे ती राजकीय न्याय द्यायचा आहे पॉलिटिकली जे आहे ते आता पण जे शोषण झालेलं आहे या ओबीसी आणि भटक्याभूत त्यांचा हक्क जो आहे तो हक्क त्यांना देण्यासाठी आमची लढाई आहे राजकीय लढाई जी आम्ही सुरू करत त्यासाठी आम्ही नवीन पक्ष जो आहे तो काढलेला आहे की आशीर्वाद द्यायला आशीर्वाद काही हे पहा याच्यामध्ये राजकारणामध्ये कान मंत्र वगैरे असं काय नसतं खाली समजणे को इशारा काफी आहे समजलं नाभिक समाजाने जे आंदोलन छेडलं होतं किंवा भुजबळांनी जे आवाहन केलं होतं त्यावरती जहरंगी पाटील म्हणलं की नाभिक समाजाची माफी भुजबळांनी मागायला हे पहा नाभिक समाजाविषयी जे वक्तव्य भुजबळ साहेबांनी केलं त्यावेळी मी स्वतः त्या, त्या व्यासपीठात होतो भुजबळ साहेबांनी कुठलंही आक्षेप असं कुठलंही वक्तव्य केलेलं नाही याउलट नाभिक समाजाच्या दुकानावर जर बहिष्कार घातला मराठा समाजाने तर मग ती ती नाविक समाजानुसार त्यांचा बहिष्कार टाकावा अशा प्रकारे वक्तव्य जे आहे ते भुजबळ साहेबांनी केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये काही नाही आहेत जी भुजबळ साहेबांवर काही नाविक समाज बांधव करत आहेत ती चुकीची आहे ती गैरसमजवं केलेली आहे नाविक समाजाचे नेते आदरणीय अनार आना, ते आता या ठिकाणी भुजबळ साहेबांना पाठिंबा देण्याचं पत्र जे ते घेऊन आलेले आहेत ते या ठिकाणी आपल्याला त्यांच्या समाजाच्या वतीनं त्यांची भूमिका मांडतील एक प्रश्न असा आहे एक प्रश्न आहे लोक की लोकसभा निवडणुकीचं बिगुल केव्हाही वाचू शकतं मात्र पुण्यातनं तहसीलदार कार्यालयातनं ईव्हीएम मशीनच चोरीला गेलेलं आहे कंट्रोल युनिट चोरीला गेलेलं आहे काय कसं पाहता एकूणच या घटनांकडे आपण ते पण आता निवडणूक म्हणलं की हे ह्या सगळ्या भानगडी होतच राहणार आहे कोण चोर्या माया अमक टमकं पेट्या पळवणं हे काय नवीन नव्या देशाला काय तर असं सगळं होतच राहणार आहे पण तरी सुद्धा निवडणूक आहे निवडणूक आहेत त्या होणारच आहेत आणि त्या आम्ही सुद्धा पुढे ताकतील लढणार आहोत एक मिनिट हा नाविक समाजाचे नेते लोकसभेच्या जागा तुम्ही लढवण्याचा विचार करताय काही निवडणुकी शंभर टक्के लोकसभेच्या शंभर टक्के लोकसभेच्या निवडणुका आम्ही लढणार आहोत आणि अठ्ठेचाळीस जागासाठी आम्ही आमचे उमेदवार आम्ही उभा करणार आहोत आम्ही प्रकाश आंबेडकर जे आहेत आंबेडकर साहेबांचे नातू आहेत महामानवाचे नातू आहेत त्यांचं त्यांचं आमचं आरक्षण जे आहे ते त्यांनी आम्हाला दिलेलं आहे आणि आमच्या आरक्षणाचं संरक्षण करण्यासाठी बाबासाहेब प्रकाश आंबेडकरनी आमच्यासोबत यावं किंवा त्याचं ते कर्तव्य आहे असं आमच्या सभामध्ये सुद्धा आम्ही त्यांना आवाहन केलं आणि त्यांनी सुद्धा ओबीसीच्या आरक्षणाचं ताट वेगळं आहे मराठा समाज ताट वेगळा आहे आणि एकमेकाच्या ताटाची अशी भूमिका त्यांनी घेतलेली आहे आणखी एक महत्वाची भूमिका आंबेडकर साहेबांनी घेतलेली आहे की आरक्षणवाद्यांनी इथून पुढे आरक्षणवाद्यालाच मतदान दिलं गेलं पाहिजे आणि आरक्षणवाद्याला निवडून आणलं गेलं पाहिजे ही भूमिका प्रकाश आंबेडकरांनी यापूर्वी मोठ्या सभातून मांडलेली आहे आणि त्यामुळे मी आपल्या माध्यमातून त्यांनाही आवाहन करतो की हा ओबीसी आणि भटके मुक्तांचा हा जो राजकीय लढा जो आहे त्याच्यामध्ये आपण आमच्यासोबत यावं आणि हा लढा जो आहे आणखीन तीव्र होईल संपूर्ण सत्ता जो आहे सत्ता जी आहे आपलं या ठिकाणी या दलित बांधव आणि ओबीसी भटक्यामुक्तांची येऊ शकते अशा प्रकारे आम्ही आवाहन त्यांना केलेलं आहे एवढंच नव्हे तर द सेकंड कॅटेगरी जी आहे जी, जी दुसरी फळी आहे दलित समाजाची त्यांना सुद्धा आम्ही आवाहन करतोय की तुम्ही सुद्धा आमच्यासोबत या आणि गावगाड्यामध्ये हा जो आता निवडणुकीचा रणसंग्राम आहे आपल्या हक्काचा जो त्या सत्तेतला वाटा जो आहे तो आम्ही या ठिकाणी हस्तगत करण्यासाठी दलित बांधवांनी सुद्धा आमच्यासोबत खासदार लढावं मुस्लिम बांधवांसुद्धा जे आहे त्यांनाही आम्ही आवाहन केलेलं आहे मुस्लिम ओबीसी मोठ्या संख्येनं आमच्यासोबत एकत्र येत आहे त्यामुळे ओबीसी भटकेमुक्त दलित आणि मुस्लिम हे जर एकत्र झाले या निवडणुकीमध्ये ऐंशी टक्के ऐंशी टक्के वोट बँक जी आहे ती आमच्या मागे उभा राहायची शक्यता निर्माण झाली आहे त्यामुळे इतर पक्षांचं काय होणार मला माहीत नाही पण आमचा विजय जो आहे आमच्या उमेदवार नक्कीच विजय संपादन करतील यात यात मात्र शंका नाही आम्हाला कुठलंही असं आमचा जन्मच काल झालेला आहे त्यामुळे महाविकास आघाडी किंवा आमचं आत्ता सध्या आमचं उद्दिष्ट आहे की आमचं ओबीसी मुक्त आणि दलित समाज यांच्या माध्यमातून ही लढाई जी आहे ती लढाईचं आमचं उद्दिष्ट आहे त्यामुळे ह्या प्रस्थापितांच्या नादाला लागलो की पुन्हा एक जागा घ्या दोन जागा घ्यान इथं बसा तिथं बसा ती सांगेल तिथं बसायला आणि सांगेल ते उठायला आमच्याकडे आता तेवढा वेळ नाही आहे आम्ही आम्ही पळून टाकले तोंडा भावला त्यांचा प्रश्न म्हणून तिथे ठरवती त्यांचं काय हे पाहत प्रकाश आंबेडकरना महाविकास आघाडीकडून त्यांना त्या त्या महाविका घेत चा, घेण्यात आलेला आहे तर त्या ठिकाणी त्यांना किती न्याय मिळेल त्यांना दलितांना कितपत न्याय मिळेल याची मात्र हे सांगता सांगता येत नाहीये तिथे त्यांना एका दुसऱ्या जागेवरती बोलवण करावी शक्यता आहे पण जर आमच्यासोबत आले तर मग मात्र कम्प्लीट ज्या सव्वीसच्या सव्वीस आमदारकीच्या ज्या एसीच्या जागा ज्या आहेत किंवा चार पाच खासदारकीच्या जागा ज्या आहेत या सगळ्या जागा दलित समाजा दलित समाजाला आपल्या माध्यमातून आपल्या सगळ्या ह्या एकत्रितपणे केलं तर त्या जागा निवडून येऊ शकतात तर अगदी तोडक्यात आता जनतेच्या आज नाभिक समाजाच्या वतीनं पाठिंबा देणारं पत्र तुम्ही दिलेलं आहे भुजबळ यांचं जे वक्तव्य होतं यावर नाराजी नाभिक समाजामध्ये आहे असं वातावरण निर्माण केलं जात असताना तुमची आता या संदर्भातली भूमिका नेमकी काय आहे काय वक्तव्य होतं बघा काय त्यांनी जे अहमदनगरमध्ये जे बोलले समाजाबद्दल त्याच्या मागची भूमिका अशी होती काही गावामध्ये आमच्या समाजावर अन्याय झाला काही जिल्हा परिषदेच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये आमच्या लोकांनी त्यांच्या विरुद्ध मतदान केलं ते मतदान केल्यामुळे त्यांच्या घरावर त्यांच्या ग्रामपंचायतीच्या इले निवडणुकीमध्ये त्यांना घरातून काढून बाहेरून मारले आमच्या समाजात नाभिक समाजातल्या लोकांना ती मारहाण झाली त्यावर हे बोलले भुजबळ साहेब हे म्हणाले का जे लोक तुम्हाला त्रास देत आहेत जे मराठे तुम्हाला त्रास देत आहेत त्या मराठ्यांची केस दाडी करू नका असं त्यांनी जाहीर आवार केलं पण त्याचा अर्थ असा नाही का संपूर्ण मराठ्यांचंच का केसदाडी करू नका अशा काही लोक त्याच्यावर समाजातली लोक काही विरुद्ध बोलत आहेत तर मी त्यांना समजून सांगू शकतो का आपल्या नीट ती बाजू कळाली नाही भुजबळ साहेब काय म्हणाले कोणाच्या समर्थनात बोलले ते आपल्या समाजाच्या समर्थनासाठी बोललेले आहेत कित्येक ठिकाणी एवढ्यासारख्या ठिकाणी सुद्धा आज आमचं काही सलून काम करणारे दुकानदार आहेत तर त्या दुकानदारांना देखील असं म्हटलं गेलेलं आहे तर मराठी लोक म्हणतात तर आपल्या मराठी लोकांनी त्या दुकानात जाऊन केस कापायचे नाही अशा पद्धतीचा मराठा समाजाकडनं सुद्धा बहिष्कार केला केला जाण्याचा संभव आहे आणि याकरता आम्ही ह्या ओबीसीची चळवळ जी, जी भुजबळ साहेबांनी केलेली आहे त्याच्याकरता नाभिक समाज संपूर्ण त्यांच्या पाठिंबा देत आहे असं जाहीर त्यांना आम्ही पत्रक देत ಾರಾಯಣ್ಣ ದತ್ತಾತ್ರೆ ಉಂಟ ಉಂ ನಾರಾಯಣ ಅನರ್ಸ